नमस्कार, मी सौ सुजाता आनंद घोरपडे, राहणार वाई, जिल्हा सातारा, महाराष्ट्र. कैलासवासी मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ भव्य राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेमधील माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. विषय आहे बाप आणि कवितेचे शीर्षक आहे बाप म्हणजे. कवितेचे शीर्षक आहे बाप म्हणजे. कुटुंब प्रमुख व्यक्ती सगळ्यांचा आधार, कुटुंब प्रमुख व्यक्ती सगळ्यांचा आधार. बाप म्हणजे कडक शिस्त झटकतो माया बाजार. बाप म्हणजे कडक शिस्त झटकतो माया बाजार. घरादाराची ऊर्जा शक्ती, घरादाराची ऊर्जा शक्ती, आयुष्याचा उचले भार, आयुष्याचा उचले भार. बाप म्हणजे परिसा समान, बाप म्हणजे परिसा समान, स्पर्शातून कळतो फार, स्पर्शातून कळतो फार. सुखी संसाराची युक्ती, सुखी संसाराची युक्ती, आशेचा देई किरण, आशेचा देई किरण. बाप म्हणजे देवच जसा, बाप म्हणजे देवच जसा, भाग्य लाभते स्पर्ता चरण, भाग्य लाभते स्पर्ता चरण. देशावरती करतो भक्ती, देशावरती करतो भक्ती, संस्काराची देतो शिकवण, संस्काराची देतो शिकवण. अंतरी सल चेहऱ्यावर हसू, अंतरी सल चेहऱ्यावर हसू, सदा असावी त्याची आठवण, सदा असावी त्याची आठवण. मदत करण्याची प्रवृत्ती, मदत करण्याची प्रवृत्ती, सागरासम त्याचे हृदय, सागरासम त्याचे हृदय. बाप म्हणजे महानायक, बाप म्हणजे महानायक, देणे त्याला माहीत सदैव, देणे त्याला माहीत सदैव. समाजाची दीपक बत्ती, समाजाची दीपक बत्ती, तो शिक्षणासाठी जळतो, तो शिक्षणासाठी जळतो. बाप म्हणजे लाल निखारा, बाप म्हणजे लाल निखारा, डोळ्याच्या धाकात कळतो, डोळ्याच्या धाकात कळतो. लहानाचं मोठं करताना हाताचा पाळणा बापाने केला, लहानाचं मोठं करताना हाताचा पाळणा बापाने केला. कधी मस्त खांद्याची खुर्ची, कधी मस्त खांद्याची खुर्ची, कळकळ एकच विसरू नका त्याला, कळकळ एकच विसरू नका त्याला. बापाची साथ लाख मोलाची, बापाची साथ लाख मोलाची, भीती नाही कुणी पोरकं म्हणण्याची, भीती नाही कुणी पोरकं म्हणण्याची. बाप म्हणजे खंबीर नेतृत्व, बाप म्हणजे खंबीर नेतृत्व, मजा खरी त्याच्या संगे जगण्याची, मजा खरी त्याच्या जगण्याची, मजा खरी त्याच्या संगे जगण्याची. धन्यवाद.